तुम्ही घरात मांजर पाळताय तर सावधान राहा, कारण भारतात पहिल्यांदाच पाळीव मांजरींमध्ये bird flu आढळलाय. मध्य प्रदेशातल्या छिंदवाडामध्ये बर्ड फ्लूने 18 मांजरींचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. 18 मांजरींच्या मृत्यूनंतर नमुने चाचणीसाठी पाठवण्यात आले होते, ज्यामध्ये आणखी 2 मांजरींमध्ये bird flu आढळून आलाय. मांजरींच्या संपर्कात आलेल्या 65 लोकांचे नमुने देखील तपासण्यात आले, मात्र ते निगेटिव्ह निघालेत. मांजरींच्या संपर्कात आलेल्या लोकांना खबरदारी घेण्याचा सल्ला आता प्रशासनानं दिलाय. तर आपण या क्षणाची महत्त्वाची बातमी पाहतोय bird flu संदर्भातली. आतापर्यंत bird flu हा फक्त पक्ष्यांमध्ये होत होता असं आपल्याला वाटत होतं, मात्र आता मांजरांमध्ये देखील बर्ड फ्लूचं प्रमाण वाढलेलं आहे, कारण भारतात पहिल्यांदाच पाळीव मांजरींमध्ये bird flu आढळलेला आहे आणि तो देखील मध्य प्रदेशातल्या छिंदवाडामध्ये आढळला आहे. तर बर्ड फ्लूमुळे 18 मांजरींचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. 18 मांजरींच्या मृत्यूनंतर त्यांचे नमुने चाचणीसाठी पाठवण्यात आले होते, ज्यामध्ये आणखीन 2 मांजरींचे नमुने हे bird flu मुळे त्यांचा मृत्यू झाल्याचं आढळून आलेलं आहे. मांजरींच्या संपर्कात आलेल्या 65 लोकांचे देखील नमुने तपासण्यात आले होते आणि सुदैवानं ते नमुने निगेटिव्ह आल्याचं कळत आहे. तर आपण पाहतोय मांजरींची काळजी कशी घ्याल. मांजरीला मोकळं फिरू देऊ नका, नेहमी घरात ठेवणं चांगलं. मांजरीला कच्चं दूध, मांस किंवा अन्न देऊ नका. बाहेरच्या प्राण्यांसोबत मांजरींचा संपर्क टाळा. उंदीर तुमच्या घरात येऊ नयेत यासाठी प्रयत्न करा. घरात प्रवेश करण्यापूर्वी तुमचे बूट स्वच्छ करा.